Statue of Unityच्या सिरीजमधला हा तिसरा भाग. यात आपण कव्हर करणार आहोत Statue of Unity, weaving gallery व एक्झिबिशन हॉल. गेल्या भागात तुम्ही बघितलं असेल आम्ही स्टे कुठे घेतलेला. नाही बघितलं असेल तो व्हिडिओ चेक करा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकेनच. बाय the way, हे आहे Statue of Unityचा कार पार्किंग ticket centre. इथे कार पार्किंग केली जाते जर तुम्ही गाडीने आला असाल तर, आणि त्याच्यापुढे आपल्याला बसने जावं लागतं. तिकीट इकडनं काढून तुम्ही बसमध्ये बसून Statue of Unityसाठी जाऊ शकता. बेस्ट व्ह्यूसाठी तुम्हाला राईट साईडला बसायचं आहे, जेणेकरून तुम्हाला Statue of Unity व नर्मदा नदीचे अप्रतिम दृश्य बघायला भेटेलच. Statue of Unityचा अनुभव कसा होता, येणारा खर्च, तिकिटांचे दर, कुठली तिकीट चांगली पडेल आपल्याला, विविंग गॅलरी वर्थ it आहे का व किती वेळ लागतो, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कुठल्या गोष्टी ऑफकोर्स कॅरी करायच्या आहेत, या सगळ्या गोष्टींचा आढावा घ्यायचा प्रयत्न करूया आपण या व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम इथे येण्याचा बेस्ट टाईम म्हणजे नोव्हेंबर ते जानेवारी आणि इथे तुम्ही तिकिटांचे दर बघू शकता. आम्ही घेतलेली विविंग गॅलरीवाली 380 रुपीजची तिकीट आणि आम्ही ती बुक केलेली ऑनलाईन. सगळं आधीच प्लॅन केलेलं, कुठले स्पॉट्स बघायचे आहेत, कुठले अट्रॅक्शन्स नाही बघायचे आहेत, अगर टाईम भेटला तर बघू, असं सगळा बॅकअप प्लॅन पण तयार केलेला. तुम्ही पण असं करा, ऑनलाईन केल्याने तुमचा वेळ वाचेल व तुम्हाला चांगली प्लॅनिंग करायला भेटेल. आता सर्वप्रथम इथे यायचा चांगला टाईम किंवा बेस्ट टाईम म्हणाल, जसं मी म्हटलेलं आधी की बेस्ट टाईम आहे नोव्हेंबर ते जानेवारी. असं का म्हणतो आहे, कारण का ऑक्टोबरमध्ये आम्ही आलेलो हे एक्सपेक्ट करून की इथे थंडी असेल, थंडी नाही ॲटलिस्ट गरमी तरी नसणार, पण तसं काही नव्हतं, खूप गरमी होती. आणि म्हणून सांगतो की नोव्हेंबर ते जानेवारीमध्ये या. इथे पावसात आलात तर भरपूर हिरवळ दिसेल व धरणाला पाणी पण असेल, नदीलाही खूप पाणी असेल, पण त्यामुळे काही गोष्टी जसं नर्मदा घाटावरची आरती किंवा बोटिंग हे सर्व बंद असेल. कारण का आम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये गेलेलो तरी आम्हाला सांगण्यात आलेलं की बोटिंग बंद आहे आणि ॲक्च्युली बोटिंग बंद होती. प्लस तिकडे नर्मदा घाटवरची जी आरती होते ती पण घाटवरती करण्याच्या ऐवजी ते लोकांचं अशी प्लॅनिंग होती की लोकं आतच मंदिरात करणार होती ती आरती. ॲक्च्युली नर्मदा घाटावर केलेली आरती जास्त बघण्यासारखी आहे असं म्हणतात, बट पावसाळ्यामुळे जास्त पाण्याचा लेवल जास्त वाढल्यामुळे नदीचा तसं करता नाही आलं. हो, पण तिथे एक वॉटरफॉल आहे झरवानी म्हणून, तिकडे तुम्हाला जास्त मजा येईल कारण तिकडे मग पाणी असेल जास्त. आता इथे जाताना कुठल्या गोष्टी तुम्हाला कॅरी करायच्या आहेत, तर सर्वप्रथम एक पाण्याची बॉटल पर्सनलाइज म्हणजे स्वतःची पाण्याची बॉटल, प्लास्टिकवाली नाही, बिस्लरीवाली बॉटल अलाउड नाही आहे आतमध्ये, ती घेऊन जाऊ नका, कारण का ती मग तुम्हाला बाहेरच ठेवून आत जावं लागेल आणि आत तुम्हाला तहान लागणार, कारण का गरमी जसं मी सांगितलं भरपूर असते तिकडे. तर पाण्याची पर्सनलाइज बॉटल, स्वतःची घरची बॉटल घेऊन जा.
आणि बिसलरी अवॉइड करा. आम्ही बिसलरीची बॉटल घेऊन गेलेलो, अनफॉर्च्युनेटली त्यामुळे आम्हाला ती बाहेरच ठेवावी लागलेली. आतमध्ये पाणी बऱ्याच ठिकाणी मिळतं, फ्री ऑफ कॉस्ट असतं. तुम्हाला बस तुमची बॉटल कॅरी करायची आहे. ठिकठिकाणी ग्लास पण असतील, पण कुठे ग्लास नसतील तिथे मात्र प्रॉब्लेम येईल, म्हणून स्वतःची बॉटल कॅरी करा. कपड्यांचं म्हणायला गेलं तर कम्फर्टेबल असे कपडे घाला आणि शूज पण कम्फर्टेबल घाला, कारण का तुम्हाला भरपूर चालायचं आहे. तर मग टाईट किंवा हील्सवाला असं काही घालू नका. आणि त्याचबरोबर कॅप व गॉगल्स नक्की कॅरी करा, कारण का गरमी जास्त असेल तर मग ते पण कामाला येतील. तसं तिकडे मला कॅशची गरज फारशी लागली नाही, पण तरी सांगेन की कॅश ठेवा तुमच्याजवळ असलेली बरी, कारण का कधी गरज लागू शकते. व UPI तिकडे सगळीकडेच चालतं. म्हणजे फ्रूट सेलर झाले किंवा हॉकर झाले किंवा जिथे बाहेर Statue of Unityच्या बाहेर जिथे आम्ही जेवलो तिथे पण व्यवस्थितपणे UPIची सुविधा ही होती सगळ्यांकडे, तर तसं काही प्रॉब्लेम नव्हता आलेला पेमेंटच्या बाबतीत. आम्ही सकाळचा स्लॉट बुक केलेला, सकाळी 10 ते 12, कारण का आमची ट्रेन 7:30ला ती पोचणारी होती केवडिया म्हणजेच एकता नगरला. आणि त्यानंतर मग घाई पळापळ किंवा गडबड नको म्हणून आम्ही 10चा स्लॉट बुक केलेला. तुम्ही तुमच्या हिशोबाने बुक करू शकता. मोस्टली संध्याकाळचा किंवा सकाळचा स्लॉट बुक करण्याचा प्रयत्न करा, फर्स्ट स्लॉट, जेणेकरून तुम्हाला चांगला व्ह्यू भेटेल व जास्त गरमी भेटणार नाही. पण मुंबईवरनं जर ट्रेन येत असाल तर मग 8चा स्लॉट बुक करायला जरा घाई गडबडच होईल, त्यामुळे आम्ही हा 10चा स्लॉट बुक केलेला. आम्ही Statue of Unity शुक्रवारी व्हिजिट केली होती. दिवाळीची सुट्टी जस्ट पडलेली आणि आम्ही तिथे गेलेलो. फारशी गर्दी नव्हती, पण नंतर मग काही शाळकरी मुलं त्यांची पिकनिक आली होती, तेव्हा थोडी गर्दी वाटलेली होती, पण तसं फारसं नव्हतं इतकं इश्यू गर्दीच्या बाबतीतला. शनिवार रविवारी ऑफकोर्स आणि पब्लिक हॉलिडे ऑफकोर्स व वीकेंड आणि प्लस मोठ्या अशा सुट्ट्या असतील त्यावेळी गर्दी तुम्ही नक्की एक्सपेक्ट करू शकता इथे. मग तसंच त्या हिशोबाने व्यवस्थित प्लॅनिंग करा. आणि हां, इथे हे जे Statue of Unity जे असतं ते सोमवारी बंद असतं. मोस्ट ऑफ अट्रॅक्शन्स इथे बंद असतात. तर तुमची प्लॅनिंग तुम्ही तिकिटाची असो, रेल्वेची तिकीट असो किंवा Statue of Unityची तिकीट असो, त्यांची बुकिंग प्लॅनिंग सगळं त्या हिशोबाने करा. वेबसाईटचं लिंक मी दिलंच आहे व्हिडिओमध्ये, प्लस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, पण तिथे पण तुम्ही इन्फॉर्मेशन बघू शकता. तिकीट बुक करायच्या आधी व्यवस्थित सगळे स्पॉट्स चेक करा, कुठलं तुम्हाला बघायचं नाही बघायचं आहे, आणि त्या हिशोबाने तुम्ही बुकिंग करू शकता. तसं फार सगळीकडेच व्यवस्थित लिहिले आहेत डिरेक्शन्स, कुठले अट्रॅक्शन्स कुठे आहेत, पण ते सुद्धा मी सांगेन एक ऑफलाईन मॅप डाउनलोड करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला मदत होईल नॅव्हिगेट करून प्रत्येक अट्रॅक्शनला व्हिजिट करायला. आणि जवळपासच आहे सगळेजणं, बट तरी चालायचं भरपूर आहे, तर त्या हिशोबानेच प्लॅनिंग करून जा. आणि हो, फोटोज, शूटिंग, व्हिडिओज हे सगळं करणार आहात तर पॉवर बँक नक्की कॅरी करा, कारण का वेळ नाही मिळणार तुम्हाला कुठे चार्जिंगसाठी थांबायला, तर ऑन the go charging करावी लागेल. म्हणून power bank is a must जर तुम्हाला फोटोज, व्हिडिओज काढायची आवड असेल तर. आणि अशा ठिकाणी आल्यावर तर डेफिनेटली तुम्हाला ह्याची गरज लागेल असं मला वाटतं. प्लस जाण्याच्या आधीच एन्श्युअर करा की एक तुमचा मोबाईल जो आहे तो खाली करून जा. खाली म्हणजे बऱ्याचपैकी मेमरी तुमची अवेलेबल असू दे, कारण का ती लवकरात लवकर कन्झ्युम होईल. कारण का तुम्ही जितके फोटोज, व्हिडिओज काढाल तर त्यासाठी जागा व्यवस्थित अवेलेबल ठेवा तुमच्या मोबाईलमध्ये. बसमध्ये आपल्याला नेहमीच ती लोकं माहिती देत असतात Statue of Unityच्या बद्दल आणि दुसऱ्या अट्रॅक्शन्सबद्दल, तिकिटांबद्दल, तर ती पण तुम्ही ऐकू शकता. व हे इथे आपण बघू शकतो, आपण आता जवळ आलो आहोत Statue of Unity च्या बस डेपोजवळ. खूप मोठा प्रिमाइस आहे, खूप मोठा एरिया आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे काय काय ऑप्शन्स आहेत खाण्यापिण्याचे. एकदा आपण आत गेलो की Statue of Unity बघून झाल्यावर ते तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. अंदाजे खर्च किती आला ते पण आपण जाण्याचा प्रयत्न करूया व चार्जेस किती असतील कुठल्या कुठल्या फूड आयटम्सचे ते पण आपण जाणण्याचा प्रयत्न करूया. आणि हा इथे तुम्ही बघू शकता बस स्टॉप आहे, फार मोठा बस स्टॉप आहे तिथे. आणि हे असं काही आम्ही आपल्याला म्हणजे आत जावं लागतं इथे Statue of Unityसाठी. डावीकडे आपल्याला नर्मदा नदी दिसते आणि तो लेफ्ट साईडला एक छोटासा बॉक्स आहे, तोच तो ॲक्च्युली एक baggage counter, free baggage counter, जिथे तुम्ही जर तुमच्या मोठ्या बॅगा असतील तर त्या तुम्ही तिथे फ्री ऑफ कॉस्ट ठेवू शकता. केलेलं त्या हिशोबाने मी जितकं रिसर्च केलेलं त्या हिशोबाने आपली डिकॅथलॉनची बॅग असते ना, रेड आणि ती छोटी अशी मागे आपण लावतो ती खांद्याला, ती किंवा एक लेडीज पर्स असतात छोट्या अशा, त्या अलाउड आहेत. बाकी काही अलाव नाही करत लोकं. तर बॅग छोटीच कॅरी करा, जेणेकरून तुमचं महत्त्वाचं एसेन्शियल्स तुम्ही कॅरी करू शकता. हे इकडे फूड स्टॉल्स तुम्ही बघू शकता आत जाताना लेफ्ट राईट दोन्ही साईडला लोकलच आहेत सगळे. आणि इकडनं तुम्हाला काय खायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. डावीकडे एक वॉशरूम पण येईल कॉम्प्लेक्सच्या बाहेरचाच. प्लस आज जाऊनही तुम्हाला एक्झिबिशन हॉलमध्ये वॉशरूम, पाण्याची सुविधा सगळं काय आहे, तर त्याची काळजी करू नका. तिकीट आम्ही ऑनलाईन काढलेली, पण तरी प्रिंटआउट काढलेला, कारण त्याचं लिहिलेलं त्यावर, पण जरुरी नाही आहे. तुम्ही ऑनलाईन तिकीटही घेऊन मोबाईलवरतीही जाऊ शकता. हा, काही जण तसेच करत होते, आम्ही चेक केलं.
व इथे आम्ही गोल्फ कार्टमध्ये बसलेलो. ॲक्च्युली ती वयस्कर, सिनियर आणि हँडिकॅप लोकांसाठीच आहे असं म्हणतात, बट आमच्याही आम्ही बघितलं की सगळेच त्यात जात होते, तर मग आम्ही पण त्यात बसलो आणि खूप मजा आली. स्टार्टिंग पॉईंट ते तिथपर्यंत जायला, Statue of Unityपर्यंत जायला. जसं सांगितलं ते खूप चालणार काय. आणि मी म्हणेन की अगर तुम्हाला हे भेटत असेल, ही भेट सुविधा भेटत असेल तर नक्कीच तिचा लाभ घ्या. आणि हे हां फ्री ऑफ कॉस्ट होतं, काही चार्जेस नव्हते ह्याचे. इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला अत्यंत सुंदर असं गार्डन केलं आहे, बसण्यासाठी जागा आहे. मध्येच तुम्हाला एक पाणी पिण्याचं स्टॉलही किंवा एक ऑप्शनही भेटेल. व फारच हिरवळ त्या लोकांनी केले, फारच छान असे गार्डन मेंटेन केलेले आहेत. रस्ते एकदम सुंदर साफसुथरे आणि छान आहेत, स्मूथ आहेत एकदम आणि एकदम सिस्टमॅटिक आहे सगळी व्यवस्था. म्हणजे तिकीट काढण्यापासून, तिकीट चेकिंगपासून, एंट्री, एक्झिट सगळ्या गोष्टींची सुविधा आहे इथे. हे तुम्ही इथे बघू शकता Statue of Unity. हे जे मेन कॅनोपी आहेत दोन्ही साईडला, फारच सुंदर वाटतात ते वरनं तुम्ही बघाल तेव्हा. आणि इथूनही भारीच वाटतं ॲक्च्युली स्टॅच्यूकडे जाताना. म्हणजे हळूहळू तो एकदम आधीच मोठा आहे आणि अजून हळू असं वर बघायला लागतं, म्हणजे इतका तो मोठा आहे की ते कॅप्चर पण करता येत नव्हतं एका टाईमला. एकदम जवळ गेल्यानंतर तो फ्रेममध्ये बसणार पण नाही ॲक्च्युली. इतका मोठा स्टॅच्यू आहे, इतका भव्य स्टॅच्यू आहे तो. इतकी मोठी मूर्ती इतक्या जवळून पाहताना काही वेगळीच मजा येते. गोल्फ कार्टने आम्हाला सोडलं थेट एक्झिबिशन हॉलच्या अगदी जवळ. समोर जे हिरवं हिरवं दिसतंय ते गार्डन आहे छोटंसं केलं त्यांनी, त्याच्या खाली एक्झिबिशन हॉल आहे. आणि तिथे पोचल्यावर तुम्हाला राईट साईडला शिड्या दिसतील आणि एक एस्केलेटरही दिसेल. ते दोन्ही जातात वरती पायांच्या पाशी. तिथे नंतर जाणार होतो आम्ही. आम्ही सर्वात पहिला ठरवलं की एक्झिबिशन हॉल बघूया. तर हे असं काही एंट्रन्स आहे त्याचं. आणि इथे तुम्ही बघू शकता Statue of Unityबद्दलची माहिती अगदी सविस्तरपणे खूप चांगल्या प्रकारे इथे मांडली गेली आहे. कुठे ती इल्युमिनेटेड बोर्ड्सद्वारा देण्यात गेलेली आहे, कुठे चक्क अशी लिहिण्यात आली आहे, कुठे मोठमोठे पिक्चर्स आहेत, पोर्ट्रेट्स आहेत व त्याचबरोबर स्टॅच्यूची निर्मिती कशी झाली, कोण कोण त्यात इन्वॉल्ड होतं, काय काय कॉन्ट्रीब्युशन्स लागले आहेत, काय काय चॅलेंजेस आले आहेत, त्या सगळ्या गोष्टींचा आढावा त्या इथे घेतला गेलेला आहे. सगळी माहिती सविस्तरपणे दिलेली आहे. प्लस व्हिडिओ स्क्रीनिंगही होते, ज्यात सरदार सरोवर डॅमबद्दलही माहिती दिली जाते, तीही तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर एक्झिबिशन हॉल यात पाणी पिण्याचे साधन आहे, प्लस वॉशरूम्सही आहेत, तर त्याचाही लाभ तुम्ही घेऊ शकता. एक्झिबिशन हॉल फारच मोठे आहे आणि बऱ्याच ठिकाणी तुम्हाला चांगले असे फोटोज काढायला नक्कीच भेटतील. हे एक्झिबिशन हॉल फारच मोठे आहे आणि इथे तुम्हाला खूप सारी माहिती भेटेल डॅमबद्दल, स्टॅच्यूबद्दल व सरदार वल्लभभाई पटेल यांच्या लाईफवरती व हिस्ट्रीमध्ये काय झाले, हिस्ट्रीमधील घडामोडी. जे कोणी हिस्ट्री लवर असतील त्यांना इथे नक्कीच खूप आवडेल. या एक्झिबिशन हॉलची काही विशिष्ट गोष्टी म्हणजे इथे एक मोठं स्क्रीनिंग तर होतच होतं, ज्यात खूप सारी माहिती आपल्याला मिळते डॅमबद्दल, स्टॅच्यूबद्दल व त्याचबरोबर इथे एक 14 फूटची मूर्ती आहे चेहऱ्याची सरदार वल्लभभाई पटेल यांची, ती तुम्ही इथे बघू शकता. व काही ठिकाणी तर अक्षरशः टचस्क्रीन आहेत, ज्याच्याद्वारे तुम्ही खूप सारी इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी बघू शकता. पुढे तुम्हाला मी स्क्रीनिंग पण दाखवेन, त्याचा एक छोटासा एक ग्लिम्स पण दाखवेन, जी इथे एक्झिबिशन हॉलमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मी आवर्जून सांगेन की ते नक्कीच चुकवू नका, कारण का खूप सारी इम्पॉर्टंट अशी माहिती आपल्याला त्या व्हिडिओद्वारा मिळते. ती तुम्ही इथे बघू शकता. ही अशी काही स्क्रीन आहे जिथे आपल्याला बहुतेक गोष्टी कळतात धरणाबद्दल. फार छानच व्हिडिओ आहे हा, स्किप करू नका. आणि इथे हा हॉल बघा, एकदम छान असा म्हणजे बनवला गेला आहे. खूप वेगळा असा म्हणजे वेगळ्या अशा गोष्टी वापरल्या गेल्या आहेत आणि खूपच उंच आणि फारच प्रशस्त असा वाटतो तो. आणि इथे तुम्ही लिफ्ट बघू शकता. हां, ह्या लिफ्टची खासियत आहे जी तुम्ही इथे बघू शकता. इथे मी माहिती देतच आहे. अर्ध्या मिनटामध्ये जवळपास ती आपल्याला वर पोचवते, म्हणजेच Statue of Unityच्या चेस्ट लेवलपर्यंत, जिथे आहे विविंग गॅलरी. एकदम सुपरफास्ट अशी ही लिफ्ट आहे. ॲक्च्युली आमचं एक्झिबिशन हॉल बघून पूर्ण झालं नव्हतं, पण आम्ही जस्ट बघितलं की काही शाळकरी मुलं आली होती पिकनिकसाठी व त्यांनी लिफ्टमध्ये जाण्याच्या आधीच आम्ही विचार केला की लिफ्ट खाली दिसली आम्हाला, म्हणून आम्ही विचार केला की लिफ्ट आता खाली आहे, तेव्हाच आपण लगेच पटकन लिफ्टने जाऊया वरती आणि एक्झिबिशन हॉलच्या राहिलेल्या गोष्टी नंतर बघूया. आणि मग आम्ही लगेच लिफ्टने आलो. तीनच होतो आम्ही, तीनच जण फॅमिली मेंबर्स आलो याच्यात त्यावेळी. ॲक्च्युली लिफ्टची कॅपॅसिटी खूप जास्त आहे. इथे बघू शकता तुम्ही विविंग गॅलरीवरनं नर्मदा नदीचं अप्रतिम दृश्य आणि सतपुडाची डोंगर रांग.
असं बोलतात बरेच जण की विविंग गॅलरीमध्ये काय बघण्यासारखं, पण मला असं वाटतं की इथे नक्कीच आवर्जून यावं. म्हणजे वरनं कसं वाटतं, काय फिलिंग आहे, किती उंच आहे, हे आपल्याला इथे आल्याशिवाय आपल्याला कळणार नाही ना. माझ्या मते तरी तुम्ही नक्कीच इथे ह्या विविंग गॅलरीचा अनुभव घ्या. वरनं कशी फिलिंग येते, काय कसं दिसतं, नदी कशी दिसते, सतपुडा रेंजेस कशा दिसतात, डॅमचा व्ह्यू जो अप्रतिम व्ह्यू आहे तो बघायला भेटतो आपल्याला. प्लस दुसऱ्या साईडनं पण आपल्याला बघायला भेटतं, जिथनं आपल्याला गोरा ब्रिज व नर्मदा नदी दिसते. तर मी तर म्हणेन की इथे नक्कीच या. आतला परिसर हा असा काही दिसतो, फारच छान आहे आणि जास्त वेळही तुमचा लागणार नाही या गोष्टीसाठी. लिफ्ट एकदम सुपर फास्ट आहे म्हणून पटकन आपल्याला खालनं वरती यायला जमतं. आणि हा दुसऱ्या बाजूचा दृश्य किंवा दुसऱ्या बाजूचं हे दृश्य तुम्ही इथे बघू शकता. विविंग गॅलरी बघितल्यानंतर आम्ही लगेच खाली आलो व त्यानंतर आम्ही एक्झिबिशन हॉल जो राहिलेला होता, जे राहिलेले थोड्या गोष्टी होत्या एक्झिबिशन हॉलमधल्या, त्या आम्ही पाहिल्या. आणि हा जो पिलर आहे ज्यात लिफ्ट आहे, दोन्ही पायांमध्ये जे बनवले गेले आहे ते अतिशय विशाल आहे. म्हणजे कल्पना नाही करू शकत की किती मोठं असेल ते. आणि इथे हिस्ट्री बद्दल काही माहिती तुम्ही बघू शकता. खूप छान असे पोर्ट्रेट्स आहेत, फोटोज आहेत जे तुम्हाला इथे दिसत आहेत एक्झिबिशन हॉलमधले. अगदी छान प्रकारे मांडले गेले आहेत ते. एक्झिबिशन हॉलमधल्या राहिलेल्या गोष्टी बघून झाल्यानंतर आम्ही मग फ्रेश झालो, पाणी प्यायलो आणि त्यानंतर डिसाईड केलं की आता इथनं निघून पायापाशी जाऊया स्टॅच्यूच्या. तिथनं व्ह्यू कसा आहे, काय दिसतं, एक्सपिरियन्स कसा आहे, फोटोज कसे येतात, व्हिडिओज कसे येतात, पायाजवळ नक्की कसा एक्सपिरियन्स आहे तो आपण बघूया. स्टॅच्यूच्या पायाजवळ जाण्यासाठी दोन ऑप्शन असतात, एक तर शिडी आणि दुसरा म्हणजे एस्केलेटर. आणि एस्केलेटरने आम्ही वर गेलो आणि बरेच असे एस्केलेटर आहे तिकडे. म्हणजे ॲक्च्युली मला वाटलं नव्हतं की पायाजवळ जाण्यासाठी इतके एस्केलेटर असतील, इतक्या शिड्या लागतील. कारण का तिथे जाण्यासाठी पण मग ते पण ॲक्च्युली एक बऱ्याच हाईटवरती आहे. मध्येच छोटी छोटी झाडं, छोटंसं गार्डन छान प्रकारे त्यांनी मांडलं आहे इथे, जे तुम्ही इथे बघू शकता. अतिशय सुंदर आहे ते. आणि हे नर्मदा नदीचे दृश्य आहे. इथे बाजूला बघू शकता शिड्या पण आहेत आणि आम्ही एस्केलेटरने गेलो होतो. तर हे असं काही एस्केलेटर आहे. खूप चांगली आणि एकदम सिस्टमॅटिक पद्धती आहे. म्हणजे व्यवस्थितपणे आपल्याला सगळं काही पाहता येतं.
पायाजवळ तुम्हाला पोचल्यावरती खूप सारे फोटोज काढायला भेटतील, पण फुल अँगल ऑफकोर्स तुम्हाला स्टॅच्यूचा भेटणार नाही, कारण का अतिशय उंच स्टॅच्यू आहे. तुम्ही इथे बोटांचे दृश्य बघू शकता, किती ह्यूज आहेत ते. इतक्या मोठ्या मोठ्या कुंड्या पण काही वाटत नाही त्यांच्यासमोर. अतिशय म्हणजे अतिशय मोठा आहे. पण इथं ऊन पण फार लागतं, तर मी जसं सांगितलं आधी व्हिडिओमध्ये, कॅप नक्की घालून या, कारण का भरपूर ऊन लागेल तुम्हाला इथे. आणि हां, पाण्याची बॉटल नक्कीच कॅरी करा. एक्झिबिशन हॉलमधनं बाहेर पडायच्या आधीच एन्श्युअर करा की तुम्ही पाणी भरूनच याल, म्हणजे तुम्हाला परत खाली जायची गरज नाही. कारण इथे वरती पाणी पिण्याचं काही ऑप्शन नाही आहे. तुम्हाला पाणी भरायचं असेल तर तुम्हाला परत खालीच जावं लागेल. आणि नर्मदा नदीचं अप्रतिम दृश्य तुम्ही इथे बघू शकता. हो, नुसतं वर जाण्यासाठी एस्केलेटर नाही, पण खाली येण्यासाठी एस्केलेटर आहे तिथे. शिड्याही आहेत, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही या, पण सिनियर सिटीजनसाठी हे बेस्ट आहे की वर आणि खाली येण्यासाठी दोन्ही बाजूला चांगले असे एस्केलेटर लावले गेले आहेत. हे एक सुंदर असं दृश्य कॅनोपी एंट्रन्सचं तुम्ही इथे बघू शकता. आणि गार्डनही फार छान मेंटेन केलेलं गेलं आहे ते. हे तुम्ही बघू शकता, काही जण त्यांचे वर्कर ते मेंटेनन्स मे बी मेंटेनन्ससाठी जात असेल वरती. तिथे रोप्स लावलेला आणि कमाल आहे त्यांची, म्हणजे ते कसे असे वर जात असेल इतक्या हाईटवरती. आणि हे जे मी सांगत होतो, आधी सांगितलेलं, लेफ्ट आणि राईट दोन्ही साईडला कॅनोपीच्या वॉकिंग एस्केलेटर आहेत. ॲक्च्युली आम्ही खूप वेळ थांबलो गोल्फ कार्टसाठी, बट गर्दी खूप होती. खूप सारी शाळकरी मुलं आलेली पिकनिकसाठी. तर आम्ही डिसाईड केलं की एस्केलेटरनं जा, आपला हे वॉकिंग एस्केलेटर जे आहेत त्याच्यानेच जाऊया. ते गोल्फ कार्ट तिकडे तुम्ही बघू शकता. पण हे एस्केलेटर जे आहे ते अर्ध्या रस्त्यापर्यंतच आहे, पुढे परत तुम्हाला खूप सारं चालावं लागेल. तर माझा ॲडवाईस असेल की थोडं थांबा आणि गोल्फ कार्टने जा, कारण का तुमच्याबरोबर कोणी चालणारा नसेल किंवा ज्यांना चालायला जास्त आवडत नाही तर मात्र प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि जर तुम्ही अर्ध्या रस्त्यात आलाच आहात एस्केलेटरने, तर तुम्हाला पुढे राईट साईडला सुंदर असं गार्डन दिसेल. त्याच्या बाजूलाच तुम्हाला बैठायची जागा म्हणजे बसायची जागा भेटतील, बेंचेस दिसतील खूप सारे एका लाईनीत एका मागोमाग एक लागलेले. तिथेच संध्याकाळी लेझर शो म्हणजे लेझर शो तुम्ही तिथनं बघू शकता व्यवस्थित आणि सुंदररित्या.
हे तुम्ही गार्डन बघू शकता, इथे किती छान प्रकारे मेंटेन केलं गेलं आहे. खूपच छान असं सुंदर असं गार्डन आहे आणि खूपच स्वच्छ असं आहे ते. हां, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या तिकिटामध्ये एक्झिबिशन हॉल, विविंग गॅलरी व Statue of Unityच्या पायथ्याशी तर तुम्ही जाऊ शकता. प्लस इथे जे संध्याकाळी लेझर शो होतं आणि डॅम व्ह्यू ते सगळं कवर्ड असतं, त्याला कुठल्याही प्रकारचा काही चार्ज नसतो. तर संध्याकाळी तुम्ही इथे बसून म्हणजेच या गार्डनच्या बाजूला जे बेंचेस लावले आहेत ते त्यावर बसून तुम्ही सुंदर नजारा घेऊ शकता लेझर शोचा, जो संध्याकाळी होतो. तर त्याचे व्हिडिओ मी पुढे टाकेनच या सिरीजमध्ये. हे इथे तुम्ही बघू शकता. हे दुपारी तर ऑफकोर्स इथे म्हणजे एकदमच ऊन असतं आणि इथे बसू नाही शकत म्हणजे, बट संध्याकाळी इथे खूप गर्दी असते आणि पब्लिक आधीपासूनच येऊन बसलेली असते लेझर शोसाठी. आणि पुढे मी आता सांगेनच की बाहेर इथनं निघाल्यानंतर जेवणाची वेळ झाली होती, तर आम्ही कुठे जेवलो आणि किती अंदाजे खर्च आला. तर आम्ही इथनं बाहेर पडताच जे स्टॉल लागलेले, फूड ट्रक्स लागलेले, त्यामध्येच आम्ही जेवलो होतो. तिथे कॉमन एरिया असा आहे जिथे तुम्ही बसून जेवू शकता. ज्या फूड स्टॉलमधनं तुम्हाला काय खायचं असेल, प्यायचं असेल, तिकडनं तुम्ही घेऊ शकता. हे असं काही दिसतं. इथं खायचं प्यायचं म्हटलं तर खूप महाग आहे. इथे एक गुजराती थाली मिळते, ती थाली तुम्ही ट्राय करू शकता. कारण का आम्ही ज्या होमस्टेमध्ये राहिलो होतो तिथे गुजराती थाली आम्ही खाणारच होतो रात्री, म्हणून मग आम्ही हे स्किप केलं आणि दुसरं काहीतरी खाल्लं, म्हणजे फास्ट फूड टाईप असं. पण खूप महाग आहे, क्वांटिटी खूप कमी आहे आणि क्वालिटीची पण जास्त अपेक्षा करू नाही शकत. तर जे काही अवेलेबल होतं, जे चांगलं वाटलं ते आम्ही घेतलं. आम्हाला आलेला खर्च म्हणजे जवळपास 500-700 रुपये आला असेल. रेफरन्ससाठी ह्या रिसिप्टचा फोटो मी टाकत आहे, तो तुम्ही चेक करू शकता झूम करून. व दुसरा व्हिडिओ आता ह्याच्यानंतर जो आहे तो असणार आहे झूबद्दल, Statue of Unityच्या, तर तो पण नक्की पहा. धन्यवाद.